नको करू प्रेम टोचणाऱ्या काट्यासारखं, असं करू प्रेम गळ्यातल्या दोन वाट्यासारखं. नको करू प्रेम टोचणाऱ्या काट्यासारखं, असं करू प्रेम गळ्यातल्या दोन वाट्यासारखं. घट्ट बांधून ठेव मला तुझ्या प्रेमात, घट्ट बांधून ठेव मला तुझ्या प्रेमात, जसं कमळात अडकलेल्या भुंग्यासारखं. नको भांडू कजाक बायकोसारखं, असं करू प्रेम प्रियकर प्रेमिकेसारखं. माळून ठेव मला तुझ्या त्या केसात, तुझ्या भोवती दरवळणाऱ्या गजऱ्यासारखं. नको तो दुरावा डोंगरातल्या झरण्यासारखं, नको तो दुरावा डोंगरातल्या झरण्यासारखं, असं करू प्रेम विशाल समुद्रासारखं. तू उसळून यावं भेटावं मला, तू उसळून यावं भेटावं मला, मी तृप्त व्हावं उभ्या पाषाणासारखं. नको ते झुरणं मरण्यासारखं, असं करू प्रेम जगण्यासारखं. तू हो शब्द माझ्या लिखाणातले, तू हो शब्द माझ्या लिखाणातले, मी लिहितो असं ते प्रेम वाचण्यासारखं. नको करू प्रेम टोचणाऱ्या काट्यासारखं.